मी vidya Haribhau joshi, मी बुलढाणा जिल्हा तालुका चिखलीमधून आलेले आहे इथे. आणि म्हणजे सर्वप्रथम मला एवढा त्रास होऊ लागला चालताना की मला म्हणजे इथून इतक्यात पण चालवत नव्हतं. आणि मग मी सर दवाखान्यात दाखवलं. दवाखान्यात दाखवल्यावर मग मला डॉक्टरांनी डायरेक्ट बायपास सर्जरी सांगितली करायला. मग आम्ही Madhavbaugचं नाव ऐकलेलं होतं. मग म्हटलं आता बायपास करण्यापेक्षा आपण एकदा Madhavbaugमध्ये जाऊन येऊ. मग आम्ही Madhavbaugमध्ये फोन वगैरे केला, मग त्यांनी आम्हाला डेट दिली, आम्ही आलो मग Madhavbaugमध्ये. तर माझं म्हणजे अक्षरशः मला माझं 57 किलो वजन होतं. मग इथे आल्याच्यानंतर माझं 7 दिवसामध्ये 4-5 किलो वजन कमी झालं. त्याच्यानंतर मग व्यवस्थित ट्रीटमेंट वगैरे घेतली, त्या दिली. तर मग त्याच्यामुळे मला आता जवळपास त्यावेळेसच मला असं चालता येत नव्हतं, पण त्या 7 दिवसामध्ये मला चालायला थोडासा कमी त्रास होऊ लागला, मला दम कमी लागला. आता मी एक जवळपास वर्षभर ट्रीटमेंट घेतलेली आहे, तर मला जवळपास 70 ते 80% फरक आहे. पण थोडासा मला असा थोडासा त्रास जाणवतो, पण तो आता मला कवर होईल.